नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींसाठी आता फडणवीस सरकार लाडक्या बहिणींना संक्रांतीचं गिफ्ट देणार असल्याची माहिती समोर आली आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये लाडक्या बहिणींसाठी नेमकी कोणती आनंदाची गोष्ट आहे हे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन आणि लेटेस्ट अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल प्रेस करा, जेणेकरून येणारी नवीन अपडेट तुमच्यापर्यंत सर्वप्रथम भेटत राहील. चला तर जाणून घेऊया लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट. मित्रांनो, दिवाळी भाऊबीज म्हणून राज्य सरकारने लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता ॲडव्हान्स दिला होता. आता मकर संक्रांतीच्या निमित्ताने फडणवीस सरकार लाडक्या बहिणींची संक्रांत गोड करणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही शासनाची महत्त्वाकांक्षी योजना आहे. त्यामुळे आता लाभार्थी महिलांना डिसेंबर महिन्यातील एक हजार पाचशे रुपये कधी मिळणार याची उत्सुकता लागली आहे. मात्र आता बहिणींची प्रतीक्षा संपणार आहे, कारण संक्रांतीआधी फडणवीस सरकार लाडक्या बहिणींना गिफ्ट देणार आहे. डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे दोन्ही हप्ते संक्रांतीआधी लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये संक्रांतीआधी तीन हजार रुपये जमा होणार आहेत. डिसेंबर आणि जानेवारीचे दोन्ही हप्ते पावणे तीन कोटी अर्जाच्या फेरपडताळणीचा निर्णय लांबणीवर टाकण्यात आला आहे. सध्या अर्ज केलेल्या सर्वच लाडक्या बहिणींना या योजनेचा लाभ मिळणार आहे. अपात्र लाभार्थ्यांचे अर्ज बाद करण्याबाबत सध्या कोणतेही आदेश नसल्याचे सांगण्यात येत आहे. नव्याने आलेल्या अर्जाची तपासणी शेवटच्या टप्प्यात आहे. लाडकी बहीण योजनेला राज्यभरातून खूप चांगला प्रतिसाद मिळतोय. विधानसभा निवडणुकीमध्येही ही योजना महायुतीसाठी खूपच फायदेशीर ठरली आहे. विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आधीच देण्यात आला होता. मात्र डिसेंबर महिन्याच्या हप्त्याच्या पैशाची लाडक्या बहिणींनी वाट पाहत आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींना डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता एकत्र मिळणार आहे. त्यासाठी हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी फडणवीस सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी एक हजार चारशे कोटी रुपयाची तरतूद केली आहे. तर दुसरीकडे मार्चमधील अर्थसंकल्पीय अधिवेशनात लाडक्या बहिणींना वाढीव हप्ता देण्याबाबत निर्णय होणार असल्याचेही समजते. त्यामुळे बहिणींची संक्रांत यंदा गोड होणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने जानेवारी आणि डिसेंबर महिन्याचे एकंदरीत तीन हजार रुपये महिलांना संक्रांतीपूर्वी मिळणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींची संक्रांत अतिशय आनंदात आणि गोड होणार आहे. तर अशा पद्धतीने लाडक्या बहिणींसाठी ही होती अतिशय आनंदाची बातमी. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.